मित्रांनो, माझा लगेच तर कामा गुरं फिरं बांधले तर आलेत माळवून आताच जस्ट नाव. आणि ईशाल भाऊन मंगू चालतात पुढे आणि पोरं इथं काहीतरी खेळतात चमत्कार नाही. आद्या सोडतोय श- वासरू. ए का सोडतोय? अरे बघ ते तुला वडीन ती वासरू सोडल्यावर. अय अनुभव के पोराने वासरू सोडलंय त्याला ताणीन. बांध पटकुनी बांध, नाही तुला पळतय ती परत चिंगट. सोडून जा बरं, जाऊ मला बघ कस पळतय बंगाट.
मला येतात मी असं कसं
बियाला लगेच पळाला लगेच चांगला. बघा आमचं चांगलं आहे बघा, हे चांगलं बोलते कू म्हणतोय. आणि आमचा आणू आता मका पिरून आला ज्येष्ठ ना. आणि आमच्या बानू पट्टी लावतोय आणि टिपाडात काय दुसरी काय माहिती त्यालाच माहिती.
मी त्यांना
ही सगळी टीम, सर्व टीम घोषणा करतोय कॅच बॉल. कसं आहे काम आमच्या गाड्यात? नात करते काय म्हणतोय गडी. तिरंगा आहे डायरेक्ट. चलो चलो चले चलो चले चलो चले चलो. <laughs> मित्रांनो, अ, छोट्याची आज एक लय मोठी स्टोरी तुम्हाला सांग. छोटे छोट्या, तो आज आजचा दिनक्रम सांग रे, काय काय केलंय.
कळलं का नाही मग काय?
आमच्या छोट्याचा मित्र आलता का नाही छोटे?
माझा मित्र नाही, माझ्या वर्गात
कृष्णा नाव होता त्याच्यावर.
छोट्याचा मित्र झालाय, प्रिय मित्र. आता रोज बोलवते म्हणते
होय बाया, कोण कोणाबर होता रे?
मलाच माहित नाही.
अरे कृष्णा लय पडला बाया मागाशी. साप दिसला नाना शिड मागू रप दिस नाव पडलं.
कोण उद्या
दिलाच होतोय.
लयच मोठा बारा आणलाय बा.
चला तुला
बघा बारा, बघा बारा. सोपं नव माई बाऱ्याचं काम.
ए
चल.
ए आय आण भाव, ही वासर तिकडं बांध, पोरं तिथे मोडून घेईन पाय वासरू. पोरं खेळता. ए आण भाऊ, उद्या तू टाकी आपण. आज आज पाणी किती काय अर्धी टाकी आहे का?
बुधवारी ना तीन वाजता
हा लाईट आले पुढे धुवायची नाही, चेअरला आल्यावर मग तर राडाच व्हायचा आहे. खुरदम खरदुम खुरदुम बारदुम.
वडलं काय पाणी आणू? पाणी वडलं हे हे नात करते काय म्हणतोय पाणी. काय वहिनी नजर पडलं ना सकाळ कुठं होता रानात? मग तरी म्हणलं वहिनी कस काय दिसणार नाही सकाळ. आता ना आणखी तिकडे ती कडवाळ तोडीत होती. तर मी म्हणलं का मी बी विचारलं त्यांना मम्मी कुठे गेली, त्यांना म्हणलं कुराट लागन. मला वाटलं तुम्ही खालीच गेलाय आलीत रानात. नाही मी खात नाही रे, खात नाही मी मटन. मटन खात नाही, मटन मास बंद केलं, चिकन काय माहित नाही गाड्या, मला नाही माहिती. तायलाच विचारावं लागेल. खात नाही म्हणल्या जायचा विषय येत नाही. ताय खाती, ताय जायची का नाही मला काय माहित नाही, तायलाच विचारावं लागेल. तुम्ही जायचं आहे का बाया? जायचं आहे का तू? नाही का? बावशाचे जेवायला बघू आता कसं घडतंय तसं. मी तर काय खात नाही, त्यामुळे विषय नाही. माळ घातली मी आता, खायची मनस्थिती नसल्यावर काय हाडकाची नाही, पण मी खातच नाही त्यामुळे विषय नाही ना. घालायची काय प्रश्न आहे कायची बी. पण मित्रांनो मी मारतो रानात सफर आता. मस्तपैकी झाल्यात गप्पा चप्पा ओके मध्ये. चला तुम्हाला डायरेक्ट रानात गेलो जाऊ. मित्रांनो आलोय रानात, लागलाय उडीत दिसायला. कुठं बुट कुठं बुट, काल तर काय दिसत नव्हता, पण आज लागलाय दिसाय कुठं तरी कुठं तरी एक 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 दिसतय बर का, दिसायला लागलाय मित्रांनो. हो दिसन एक दोन दिवसात चांगला मस्त पैकी, काय अडचण नाही. तुम्हाला एक उपटून दाखवतो. हो का उगून आलाय मस्त पैकी, मस्त मस्त तऱ्हेने.
ओके, मग झालंय मित्रांनो. मित्रांनो, उडीद निघालाय बाहेर. उडीद उगवला खश खुशुम. मला न्यायचंय कडवाळ कापून जाताना. हो, काही त्या दिवशी पेरलेला आहे. मस्त पैकी. आणि मी पैकी पैकी जातो आता खाली हळूहळू. काय करतो मित्र हो, निवेदन करना मांगता है, कुछ तो करना पड़ेगा ना जीने के लिए. जगणे नवे वाटे मला. हमने पेरा है ये, हमने खुद. ही आंतरमध्ये कशी मजा ठेवलंय माहिती का? ही तुरी पेरल्या त्यामुळं परत मध्ये काकऱ्या हाणायसाठी असं नियोजन आहे मित्रांनो. इथं तिथलं नियोजन लय काटा नियोजन आहे, सोपं ना हो. जाब्रट नियोजन आहे, जाब्रट. असं झालंय मित्रांनो नियोजन. मी बसलोय खाली, बघतोय रानात कसं काय बोलय काय. मस्त वलफिल आहे, उगवून आजा पाऊस येईन तवर सहा सात तारखेपर्यंत मस्तपैकी. विशेष खुळा झाला, विषय खुळा. आज मित्रांनो कडनी आबाळ आहे हो का. मागायच लागलो टिपके याला थोडं थोडं. कसं या जबरदस्त नस्त मस्त खस्त बस्त. हो, तुम्हाला धावण्याचा प्रयत्न कसा झालाय सूर्यप्रकाश असा आहे. हे आहे शेत खेत.
उत्तम परिणामम. घरी जाविंग फिर से आविंग. चला मित्रांनो, तुम्ही म्हणता काय बडबडतंय, पण काय करा, एन्जॉय एन्जॉय your life. चला, कुछ तो नया. आलतो वर एकटा सॉक करीत. विशाल मंगे आल्या तिथं कोपऱ्यावर, मी जातो आता खाली. मस्त पैकी काय करता मग. वाव, लय भारी नजारा झालाय हो, हिरवगार झाले कडे, मस्त मस्त वारा सुटलंय. उडीद उगवला, आनंद वाटला. विषय काय आहे, आज घरी शेवटचं सांगायचं, व्हिडिओ स्टार्ट केला घरापासल्या वाटवणं, तिथं अनुभवभर पोरांभर चर्चा केली, रानात आलो, उडीद उगवलाय. काल नव्हता दिसत, आज दिसतोय. मस्त वाटलं, जीवाला आनंद वाटला. आजचा आनंद वाटण्याचं कारण फक्त उडीद मस्त उगवलाय, मस्त उगवलाय, मस्त. चला, काहीतरी आनंदाची गोष्ट. चला, Ramkrishna Hari, bye bye. Video end करतो.